नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने पूर परिस्थिती आणि अतिवृष्टी ठिकाणी झालेल्या नुकसानग्रस्तांसाठी मदतीसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं. आता हे जे काही पॅकेज आहे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी मिळणार या संदर्भात सगळ्या शेतकऱ्यांची उत्सुकता आहे, कारण की दिवाळी आता आपल्या आठ दिवसांवर आली आणि आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे ट्रान्सफर होतील का या संदर्भात अजित पवार यांनी कालच माहिती दिली. काल त्यांची पत्रकार परिषद होती आणि तिथे अजित पवार, शरद पवार हे सगळेच त्यांच्या जे काही साखर कारखान्याची पत्रकार परिषद होती त्या संदर्भात ते बोलत असताना त्यांनी सांगितलं की आता आमच्याकडनं जे काही म्हणजे ते आज मुख्य सचिवांना भेटणार आहेत, कारण की जो काही निधी असतो तो मुख्य सचिवांच्या फायनल साईनंतरच तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किंवा इतर योजनांचे जे काही पैसे असतात ते मुख्य सचिव यांची सही झाल्यानंतरच ते देण्यात येतात. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे काही जिल्हाधिकारी आहेत त्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं अहवाल येणं अजून बाकी आहे. जोपर्यंत ते अहवाल येत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकणार नाही. तर जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर जे काही त्यांचे पंचनामे आहेत, त्यांचे जे काही अहवाल आहेत ते केंद्र सरकारकडे सादर करावेत आणि त्याच्यानंतर मग ती जी काही नुकसान भरपाई आहे ती लवकर लगेच डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल. पण आता जिल्हाधिकारी हे जे काही आहेत मधले चार पाच दिवस याच्या अंतर्गत जर शेतकऱ्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तात्परतेने काम केलं तर लवकरात लवकर शेतकऱ्यांना ती मदत मिळू शकते. दुसरीकडे कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी सांगितलं की जिथे ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नसतील <clears throat> आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल अशा ठिकाणी जे काही अधिकारी असेल त्या अधिकाऱ्यांना तिथे जबाबदार ठरवण्यात येईल आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. म्हणजे हे जे काही पैसे आहेत ते लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये यायला मार्ग मोकळा होईल. मित्रांनो, धन्यवाद.